पाठिंबा दिलेला आहे सकल दिव्यांग महामंडळाचा रस्ता रोको आंदोलन, काय सांगाल?
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. सकल दिव्यांग सामाजिक संघटना या संघटनाचे संस्थापक अध्यक्ष शंकर दादा शिरगुळे आणि जालना जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय राहुल भैया मुळे आज हे मला इथं माझ्या ऑफिसला भेट देण्याकरता आले आणि त्यांनी मला पॉम्पलेट दिला आहे की दादा, आम्ही वारंवार सरकारला आम्ही निवेदन करतो, पण आमची मागणी पूर्ण होत नाही आणि दिव्यांगासाठी कोणीही काही दखल उचलत नाही. म्हणून सनी त्यांनी आज एक निर्णय घेतलेला आहे सगळ्या अपंगांनी की रस्ता रोक आंदोलन करणार आहे. ते ते त्याची तारीख आहे दिनांक 28 एप्रिल 2025 सोमवारी रोजी सकाळी 10 वाजता हे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सनी मोठं आंदोलन, रस्ता रोक आंदोलन करणार आहे. कारण की त्यांची मागणी आहे की प्रत्येक अपंगांना, जालना जिल्ह्याच्या अपंगाला त्यांच्या रोजीसाठी, त्यांच्या कारोबारासाठी, त्यांचं पोट पोट जगण्यासाठी, जीवन सार्थ करण्यासाठी त्यांना कमीत कमी सरकारने 10 लाख रुपयाची अशी मदत करावा आणि अजून अशा काही मागण्या त्यांच्या आहेत ते सरकारने मंजूर करावा. यासाठी माझा नेताजी सुभाषचंद्र बोस सामाजिक संघटनेचा महाराष्ट्रभर यांना जाहीर पाठिंबा आहे आणि माझी विनंती आहे सरकारला की तात्काळ तात्काळ यांना यांची जी मागणी आहे ती तात्काळ यांची मंजूर करावा आणि मंजूर करून यांना यांचं योगदान द्यावा. आणि आमच्या जालना जिल्ह्याचे आमदार, खासदार, जे बी पालकमंत्री ते आहेत त्यांना बी माझी नम्र विनंती आहे की तुम्ही अपंगांसाठी काही ना काहीतरी असा ठोक कदम उचला की कमीत कमी या अपंगा तुम्ही चांगल्या माणसाची मदत करू शकत नाही, कमीत कमी त्या अपंगाची तरी मदत करा, अशी आमची इच्छा आहे. नसता आम्ही तुमचा आमदार, खासदार यांचा, पालकमंत्र्यांचा आम्ही मोठा जाहीर निषेध करू आणि आम्ही हे निवेदन घेऊन तुमच्याकडे येणारच आहे आणि समाजाला दाखवणार आहे की तुम्ही अपंगांना अशी कोणती काय मदत करणार आहे. आम्हाला मदत तुमच्याकडून अपंगाला हवा आहे, हीच माझी नम्र विनंती आहे. मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो आणि 28 एप्रिलला आमचं आंदोलन आहे, त्या आंदोलनामध्ये मी सामील होऊन त्यांना पाठिंबा देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.